लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर ट्रस्टच्या वतीने देशपिता, क्रांतीवीर, सशस्त्र क्रांतीचे जनक लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्ताने अभिवादन सोहळा परभणी शहरातील वसमत रोडवरील लहुजी वस्ताद साळवे कॉर्नर, सुयश कॉलनी, कृषी विद्यापीठ रोड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून PG Ranbawale, Prashant Waghekar, समाजसेवक आकाश साळवे, डॉक्टर सुनील जाधव, हेमंत साळवे, सामाजिक कार्यकर्ते मोहन रणबावळे, अशोक पवार, युवा नेते कुणाल गायकवाड, इरफान भैया, विलास रणबावळे, बालाजी कुलकर्णी, श्याम रणबावळे यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी क्रांतीवीर देशपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या जीवनावर प्रकाश टाकला आणि सर्वांना जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील रणबावळे, राजू मकासरे, गजानन रणबावळे, बाळासाहेब कुलकर्णी, राजेश नागुला, संतोष लोखंडे, तात्यासाहेब नाईक नवरे, सुरेश पवार यांनी परिश्रम घेतले आहेत. कार्यक्रमाचे प्रस्ताविक ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रणबावळे, आभार सुनील ससाने ट्रस्ट संचालक, तर सूत्रसंचालन दत्तराव सोनवणे यांनी केलं आहे.